सकाळी चहा नाश्ता करत असताना माया खिडकीबाहेरचे दृश्य पाहू लागली. घरघरच्या जोरदार आवाजाने वातावरण हादरवून विटांनी भरलेला ट्रक घरासमोर येऊन थांबला. मायाने दिवाणखान्याच्या खिडकीतून डोकावले. धुक्यामुळे ते दृश्य थोडं अस्पष्ट होतं. काही क्षणांनी दारावरची बेल वाजली. मायाने दरवाजा उघडला आणि एक व्यक्ती उभी असलेली दिसली. त्याने एक स्लिप तिच्या दिशेने वाढवली आणि म्हणाला, सामान आले आहे, कुठे उतरवू? सामान म्हणजे विटा. त्यांचे काय होईल? मी कुठेतरी काहीतरी विसरले आहे का? मी स्लिपकडे पाहिले. नाव लिहिले होते, संगीता जगताप. मायाच्या चेहऱ्यावर संशयाच्या रेषा उमटल्या. आई या विटांचे काय करणार? एवढं मोठं घर आहे, तळमजल्यावर राहण्याची खोली आणि चार खोल्या, समोर लॉन, अंगण, परत पुन्हा नोकर क्वार्टर. दार बंद करून तिने आईला हाक मारली, तुझ्या नावावर विटांचे ट्रक आले आहे. यावेळी? संगीताजी बाथरूममधून बाहेर आल्या. चेहऱ्यावर थोडीशी अस्वस्थता होती. जा आणि बघ काय करायचं ते. मला ऑफिसला जायला उशीर होतोय. आठपर्यंत कार्ड पंच झाले नाही तर मला गैरहजर घोषित केलं जाईल. आई पर्स उचलू लागली. ती आत गेल्यावर संगीताजींनी तिचं कपाट उघडलं आणि पैसे काढायला सुरुवात केली. स्टाफ बसमध्ये चढल्यावरही मायाच्या मनात विटा अडकल्या होत्या. या लाल रंगाच्या विटा किती असतील? पाचशे, हजार, दोन हजार, किती? ते काढून कुठे ठेवणार? गच्चीवर की घरासमोरच्या फुटपाथवर? जुन्या पद्धतीच्या विटा, सिमेंट आणि लाकूड वापरून हे घर स्वतः पप्पांनी बांधले होते. त्यामुळेच खिडक्या दारे मजबूत आहेत. मग ही तोडफोड कशासाठी? शेजारच्या लोकांचे पाहून आईलाही या बंगल्याला बिल्डरच्या फ्लॅटमध्ये रूपांतरित करण्याच्या योजनेचा विचार होता. पण या योजनेचे काम इतक्या लवकर सुरू होईल अशी तिला कल्पनाही नव्हती. मायाला आठवलं, मागच्या आठवड्यात आई शेजारच्या सौ वर्माला काहीतरी सांगत होती. मी जिवंत असेपर्यंत वरचा मजला भाड्याने देऊन माझे म्हातारपण सुखाने घालवीन. माया काम करते, तिला कर्ज मिळेल, सोप्या हप्त्यांवर, ज्याची परतफेड ती निवृत्त होईपर्यंत होईल. पण तिची आई इतक्या लवकर या योजनेवर काम करू लागेल असा विचारही तिने केला नव्हता. आई अनेकदा मायाला छोट्या छोट्या गरजांसाठी कर्ज घेण्यास सांगून ती स्वतः निश्चिंत होत होती. कर्जाचा शेवटचा हप्ता भरेपर्यंत आईला आणखी काही गरज भासायची आणि कर्ज घेण्यासाठी आणि फेडण्यासाठी तिला संघर्ष करावा लागायचा. हा क्रम पुन्हा सुरू व्हायचा. पण यावेळी माया आईचे बोलणे ऐकून गरम वाळूवर पडलेल्या माशासारखी झटपटतच राहिली की जर फक्त आईने आपल्या म्हातारपणाची काळजी करण्याऐवजी विचार केला असता की यावर्षी आपली माया देखील एक वर्षाने मोठी होईल. तिचे तारुण्य देखील तीनशे पासष्ट पावले मागे घेऊन वृद्धापकाळाकडे वाटचाल करेल. शेवटी ती कधी घरात स्थायिक होईल? तिची काळजी करणे हे आईचे कर्तव्य आहे. तीही तिचीच मुलगी आहे. कदाचित तिला विचार करण्याची गरजही नाही. माया मोठी आहे ना, चिंता तर नेहमीच लहान मुलांची करायची असते. ती कुटुंबाची पुढारी आहे. तिला तर या सगळ्यासाठी नेहमी जगायचं आहे. या सगळ्यांची काळजी करायची आहे.
अनेक तुकड्यांमध्ये विभागलेल्या अनेक गोष्टी, आयुष्यातील अनेक शब्दसंग्रह, हसणं आणि दुःखी दृश्ये, मनमोहक कॉमेडी, फाटलेल्या दृश्यांचे ढीग, अनेक काळ्या छाया, तसेच तासांचे दुःख आणि तारुण्यापासून घर चालवण्याची धडपड. बाप अपंग झाल्यावर मायाच्या आयुष्याची अवस्थाच जणू बदलून गेली होती. नाहीतर तिच्या मनात कितीतरी मादक स्वप्ने होती, ज्याला मोहित रोज दव भिजलेल्या गुलाबाच्या सुगंधाने सुगंधित करायचा. शहरातील सर्वोत्कृष्ट डॉक्टरांच्या उपचाराने वडिलांचे प्राण तर वाचले, पण शरीराचा खालचा भाग पूर्णपणे बेशुद्ध झाला होता. कुटुंबाच्या हशा आनंदाला जणू ग्रहण लागले होते. मायाचा दिनक्रम तिच्या वडिलांसारखाच झाला होता. तो नर्सिंगमध्ये बदलला. अनुपजींना वेळेवर औषध देणे, त्यांना कपडे घालणे, त्यांना वेळेवर आहार देणे सर्व काही मायाची जबाबदारी होती. रोज तिला एकच प्रश्न विचारायचे, काही आशा आहे का? नाही. मायेचं छोटंसं उत्तर असायचं. माया काय म्हणेल? तिलाही तेच उत्तर वारंवार देऊन वाईट वाटेल. तिच्या असह्यतेची जाणीव व्हायची. वेदना होत होती. ती गंभीर चेहऱ्याने फक्त हो म्हणायची आणि तिच्या खोलीत शिरायची. मायाला तिच्या आईची वेदना समजली. तिची काळजी तिच्या आईपेक्षाही जास्त होती. वडिलांची जमा झालेली पुंजी रोजच्या खाण्यापिण्यावर खर्च झाली होती. घरातील बहुतेक भाग संपले होते. वीज आणि पाणी फी भरण्यासाठी शिकवणी पुरेशी होती. पण सुमित आणि सौम्याचा अभ्यास होता. मोहित मायाला मार्गदर्शन करायचा. प्रत्येक क्षणी तिचे मनोरंजन करण्याचा प्रयत्न करायचा. त्याने मायाकडे हात पुढे केला, तिच्या सर्व जबाबदाऱ्यांसोबत. पण मायाचे मन मात्र दगड बनले होते. कोरड्या वाळूसारखे सपाट, निराकार, ना सरकते. फक्त तिच्या मनाच्या ढगात तो हरवला होता. तिच्या डोळ्यात एक स्वप्न होते. पैसे कमवून आईचे सुख परत करणे, भाऊ-बहिणीचे शिक्षण करून त्यांना आनंदी भविष्य मिळवून देणे. शहरात अनेक नातेवाईक हजर होते, पण अडचणीच्या निमित्तानं कुणी त्यांच्याबद्दल विचारलंही नाही. तेव्हा त्यांनी खबर घेतली नाही. मग मायाही सगळ्यांपासून अलिप्त होऊ लागली. प्रत्येक क्षणी दुसऱ्यांच्या नजरेत स्वतःला कमकुवत सिद्ध करत राहणं ही शोकांतिका आहे. लहानपणापासून तिला वडिलांकडून हेच शिकायला मिळालं होतं की खंबीर राहा आणि नाही जमलं तरी किमान दिसायला हवं. बाकी काही विचार ती करू शकत नव्हती. तिने मान हलवली आणि विचार केला, हा सगळा विचार करण्याची ही वेळ नाही. मला आधी नोकरी हवी आहे. बँकेत पैसे जमा करावे लागतील. नाहीतर सौम्याचे लग्न कसे होणार? आपल्या देशात चांगलं नातं म्हणजे चांगली किंमत. जे काही चांगल्या किमतीत घेतलं जातं ते चांगलंच असतं. शून्यतेने विचार वाढला की काहीही झाले तरी वयाने संघर्षाच्या खडकावर दडावेच लागेल. माया कायम राहिली. काळजी आणि जबाबदाऱ्यांनी चेहरा अकाली पक्व झाला. माया टायपिंग, शॉर्टहँड शिकली. शेवटी तिला रिसेप्शनिस्ट म्हणून नोकरी मिळाली. आधी ऑफिसवर्क, मग ओव्हरटाईम. अतिरिक्त कमाईच्या चक्रीवादळात माया चिरडत राहिली. आश्वासक मित्र असताना अनेक उपहास सहन करणारेही होते. पण मोहितच्या सहवासाने नेहमीच बळ दिले आणि अंतर्मुखी विचार. हळूहळू घराचे स्वरूप बदलू लागले. ड्रॉइंग रूममध्ये नवीन पडदे लावण्यात आले. बेडरूममध्ये सुंदर अंथरूण. स्वयंपाकघरात एक नोकरही कामाला आला. आता संगीताजींना अव्याहत वेगाने पुस्तक वाचण्याची संधी मिळू लागली. संध्याकाळची वेळ कधी किट्टी पार्ट्यांमध्ये, कधी कार्ड पार्ट्यांमध्ये घालवली जायची. सौम्या एम ए पास झाली. तिचे लग्नही एका इंजिनियरशी झाले. लग्नात मायाने आपली बचत आणि उरलेली रक्कम ऑफिसमधून उधार घेऊन वडिलांची भूमिका साकारली.
तेव्हाच संपूर्ण घराची डागडुजी आणि रंगरंगोटी करण्यात आली. सुमित डॉक्टर झाला. नोकरी मिळताच त्याने आपल्या डॉक्टर मैत्रिणीशी लग्न केले आणि निघून गेला. कधीकधी फोनवर किंवा व्हॉट्सअपवर सगळ्यांची तंदुरुस्ती विचारून आपली जबाबदारी पार पाडत असे. याशिवाय त्याने घरच्यांशी संपर्क ठेवला नव्हता. माया अजून कुठे बंधनातून मुक्त होती? जावयाला काय करावे? कुटुंबाचा सन्मान अबाधित राहावा म्हणून पूजा उत्सवाच्या वेळी काय द्यावे? लहान मुलांच्या चुचा, मुंडन, वाढदिवसाचे व्यवहार या समस्यांमुळे आई चिंतेत राहत होती. सुमितचे आयुष्य चांगले चालले आहे का? त्याला काही अडचण असेल का? त्याला नर्सिंग होमसाठी पैशांची गरज असेल. आता तर त्याच्या फ्लॅटचा ई एम आयही सुरू झाला असेल. माया त्यांच्या काळजीचा ठोका चुकवण्यासाठी घिनीसारखी फिरत होती. आणि तिचे आयुष्य आणि स्वतःचे भविष्य? संगीताजींकडे या गोष्टीची काळजी करण्याची अक्कल कधीच नव्हती. मोहितला काळजी वाटायची. तुझ्या इच्छा या दगडाप्रमाणे गोठू देऊ नको. त्यांच्यात जीवन फुंकू दे, त्यांना जडू दे. या रेषेबाहेर पडल्यानंतर पहा. या लक्ष्मण रेषेच्या पलीकडचे जग अनोखे आणि आनंददायक आहे. गुदमरू नको, मन दगडात बदलू नकोस. आयुष्यात याच सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत मोहित. भावनांशिवाय वेगळेही राहता येत नाही. माया हसायची. माया, काळ हा मुठीत धरलेल्या कोरड्या वाळूसारखा असतो. जो मुठीत धरतो त्याला वाटतं सगळी वाळू अजूनही मुठीतच आहे. पण ती वाळू हळूहळू आणि कोणाच्याही लक्षात न आल्याने काही अदृश्य छिद्रातून घसरते आणि संपते आणि मूठ पूर्णपणे रिकामी होते. आपण वेळेची वाट पाहू शकतो, पण वेळ आपली वाट पाहत नाही. तेव्हा परिपक्व आणि व्यावहारिक बुद्धिमत्तेची मालकीण असलेल्या मायाला मोहित स्वप्नाळू वाटला होता. पण आता वाटतं की मोहित तर भक्कम जमिनीवर उभा होता. तिनेच स्वतःभोवती कर्तव्यनिष्ठेच्या अशा सीमारेषा आखून ठेवल्या की ते तोडणे तर कठीण, एकटीने ओलांडणेही कठीण होते. मोहित परदेशात निघून गेला. स्वतःच्या इच्छेने सजवलेल्या महालाचे अवशेष बघायला तरी का थांबेल? आणि माया खडबडीत वाटेवर जीवनातून धावत राहिली आणि प्रत्येक ऋतू पार करत राहिली. तिच्याकडे काय उरले आहे? एक टाकसाळ, बँक, एकच खाते, एक चेक. आभाळातील दुःख आणि खवळलेल्या काळ्या समुद्रासारखी शांतता पाहून घाबरलेल्या मायाला कधी काही विचारायचेही असेल तर तू मोठी आहेस दीदी, किंवा तुझ्याशिवाय आम्ही सगळे पंखहीन आहोत असे बोलून तिला गप्प बसवायचे. आठवणींचा भार असह्य असावा. मग मायाने डोळे मिटले. माघाचा थंड वारा बाणांसारखा टोचू लागला. ढगांचे तुकडे इकडे तिकडे विखुरले होते आणि सूर्य मायेसारखा दुर्लक्षित कोपऱ्यात पडून होता. वाऱ्यावर गळणारी पाने पाहून आपणही आपल्या मनाच्या फांद्या अशाच झटकून टाकाव्यात असे तिच्या मनात आले. त्याच्या फांद्या पानांसारख्या झणझणीत असाव्यात आणि त्याला वाटावं असंच काहीसं. न बांधलेले केस मोकळे पसरावे आणि वाऱ्यात फणफणत गाणे गुणगुणत. पण पुढच्या क्षणी तिने आजूबाजूला पाहिलं तर सगळं स्तब्ध होतं. आरशात तिचा चेहरा, डोळ्यात काजळ लावलेली, केस जणू विस्कटून दाबले गेले, हळूच विखरलेले, कुठेही हालचाल नाही. हॉटेल हिलटॉपवर मोहितला भेटल्याचा हा परिणाम आहे का असे वाटले. कपाळावरचे लखलखणारे थेंब पुसून मायाने घाबरून आजूबाजूला पाहिले.
गुदमरणाऱ्या शांततेशिवाय कुठेही कोणीच नव्हते की ती स्वतः असा विचार करू लागली आहे. शिमल्याच्या या सर्पिल दऱ्यांवर धावत धावत किती वर्षे गेली. आता या डोंगरावर गोठलेल्या बर्फासारखे वय कुठेतरी थांबल्यासारखे वाटते. इतक्या वर्षानंतरही तिचं आयुष्य एका ठिकाणी जमलंय का? ते इकडे तिकडे विखुरलेलं थोडं थोडं भूतकाळाच्या पिंजऱ्यात कैद झालं. थोडं पुढचं काय या प्रश्नात कैद झालं आणि थोडं कुठे हरवलं. पण कुठे? शाळेच्या सेमिनारच्या जेवणाच्या ब्रेकमध्ये मोहितने याबाबत विचारणा केली होती. माया त्याच्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरे देत होती. त्या पाच वर्षाच्या काळात मोहितचा भूतकाळ कसा होता हे जाणून घेण्याची इच्छा असूनही ती गप्प राहिली. कारण जर मोहितने तिला तू किती वर्ष काय केलेस असे विचारले तर ती काय उत्तर देईल? तिच्या सुशिक्षित मैत्रिणींची घरे आणि अंगण लहान मुलांच्या हसण्याने गुंजू लागले. आणि ती? असे तिला म्हणता येईल का की तिच्या त्याग आणि आनंदाच्या पायावर ज्या बंधुभगिनींचे भविष्य घडले ते सर्व तिला सोडून गेले, असे ती म्हणू शकेल का? अगदी आईसुद्धा. तिचा स्वभाव एवढा कणखर बनवण्यासाठी तिने किती कष्टाने आपल्या मनातील सुगंधी बागा आणि सुवासिक फुलांची उधळण केली होती. किती उत्साहाची बेटे त्याने संयमाच्या कठोर संकल्पावर फेकून नष्ट केली होती हे कोणालाच समजले नाही. त्याला फक्त या सत्याची जाणीव होती. फक्त ती किंवा तिच्या एकाकी सावल्याच साक्षीदार होत्या की ती तिच्या मनातून ही सर्व प्रतीके कशी पूर्णपणे काढून टाकू शकली. त्याचा प्रतिध्वनी आजही त्याच्या एकाकी क्षणात किती खचून जातो. आजही मोहित तिच्या हृदयात, तिच्या आत्म्यात, तिच्या विचारात, स्वप्नात राहतो. कुठे हरवली माया? मायाच्या मनस्थितीबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ मोहितने पुन्हा विचारले. माझ्याबद्दल काही नाही विचारणार का? कुठे होतीस इतके दिवस? तू काय केलंस? मोहितने मायाचे दोन्ही हात त्याच्या हातात घट्ट पकडले होते. माया त्याच्या सौम्य विनोदाने त्याच्या प्रभावी व्यक्तिमत्वाकडे पाहत राहिली. तोच गोरा रंग, वाढलेले नाक आणि कुरळे केस. काही ठिकाणी केसांमध्ये शिंपडलेला पांढरे चांदणे नक्कीच वयाची अनुभूती देत होता. काय करतोयस या दिवसात? हळूच तोंडातून बाहेर पडलं. क्षणापूर्वी एक फोड फुटली होती याची तिलाही भीती वाटली होती. आपल्या जिवलग जोडीदाराला पाहून काही बाहेर पडेल अशी भीती मोहितला वाटत होती. बस माया, तुझ्याशिवाय आयुष्य चाललंय. पण आता हे आयुष्य आयुष्य अजिबात वाटत नाही. मोहितच्या अंगातून एक थंड उसासा बाहेर पडला होता. आमचे नर्सिंग होम आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी रुग्णांनी वेढलेला असतो. असाच दिवस निघून जातो आणि संध्याकाळ तुझ्या आठवणीत जाते हे समजून घे. आजही मी वाट पाहतोय त्या संध्याकाळच्या. माया, जी तुला सोबत घेऊन येईल. मोहित, का पाहतो ती स्वप्ने जी तुटूनही ती पूर्ण होण्याची वाट बघतोय? मोहितच्या खांद्यावर माया डोकं घालून रडत होती. मोहितला माहीत होते की डोंगरात वाहणारी नदी बर्फाच्या शांततेने झाकून थंड होते. बर्फाची चादर वरून झाकून ठेवते आणि आत कुरकुर वाहत राहते. मायानेही तेच केले आहे. पण या बर्फाखाली किती भावना आणि आकांक्षा दडलेल्या असतील हे त्याला चांगलंच कळलं.
फक्त तोच बर्फाची ही चादर तोडणार आहे. आता आपण निघायला हवं. माया उभी राहिली. अजून थोडा वेळ बस ना. नाही. तिने घड्याळाकडे पाहिलं. मला आता जायचे आहे. आईचे अनेक फोन आले. दुसऱ्या दिवशी भेटण्याचे आश्वासन देऊन माया बसमध्ये चढली. बसच्या खिडकीतून मोहितच्या आकुंचन पावलेल्या आकृतीकडे पाहून तिला आपले अश्रू आवरता आले नाहीत. मायाला आठवले किती आनंदी संध्याकाळ तिने मोहितसोबत घालवल्या होत्या. या बसमध्ये, या रस्त्यावर हिंडताना. सुखदुःख होते. रंगीबेरंगी कल्पनेने सजलेली स्वप्नातील घरे बांधली गेली. सजलेल्या बाजारपेठा, चमचमीत रस्ते पूर्वीसारखेच आमंत्रण देत आहेत. पण आयुष्य या सगळ्याच्या पलीकडे गेले आहे. बसचा धक्का बसताच ब्रेक लागला. मायाची समाधी विस्कळीत झाली. रात्रीचे आठ वाजले होते. ती सावधपणे खाली उतरली आणि वेगाने पावलं टाकत घराच्या दिशेने चालू लागली. तिचं डोकं दुखत होतं. आतापर्यंत तिने दोन पेनकिलर गोळ्या घेतल्या होत्या, पण वेदना कमी होत नव्हत्या. संगीताजी त्यांच्या खोलीत होम थिएटरवर चित्रपट पाहत बसल्या होत्या. ड्रॉइंग रूमच्या सेंटर टेबलवर ठेवलेल्या स्कॉच व्हिस्कीच्या आणि सोडा वॉटरच्या काही बाटल्या पाहून कुणीतरी आल्याचा अंदाज घेतला. आईला काही विचारावेसे वाटले नाही. त्याचप्रमाणे ती कधीच थेट बोलत नाही. दारूच्या नशेत असल्याने तिला काहीही बोलता येत नव्हते. संवाद साधता येत नव्हता. तिच्या खोलीत आल्यावर तिने बॅग टेबलावर टाकली आणि थोडा वेळ झोपून विश्रांती घेण्याचा विचार केला. आज ती खूप थकलेली आणि उदास होती. तिच्या नियोजित कामाव्यतिरिक्त बॉसने तिला तिच्या सहकार्याचे कामही दिले होते. तिला तिच्या आतड्यात भुकेची वेदना जाणवत होती, म्हणून तिने स्वयंपाकघरात जाऊन फ्रीज शोधला. कदाचित तिच्या आईने तिच्यासाठी काहीतरी तयार केले असावे. पण फ्रीजमध्ये सकाळच्या चहासाठी ग्लासभर दुधाशिवाय काहीही नव्हते. तिला लागेल असा विचार करून तिने थंड पाणी प्यायले आणि ब्लँकेटने स्वतःला झाकले आणि बाहेरच्या प्रकाशाशी, कडाक्याच्या थंडीची रात्र आणि चांदण्यांची जादू यामुळे ती बेशुद्ध पडली. रात्रीचे बारा वाजले होते. मोबाईल वाजला. मोहितचा अभिनंदनाचा संदेश थंडगार वाऱ्यासारखा मंद आणि सुगंधित ऐकू आला. Happy birthday Maya. ज्याप्रमाणे शरद ऋतूतील मधुचंद्र, चंदन आणि केवडा असे निश्चिंत क्षण मायेच्या मनात चमकले. इतर कोणाला त्याची आठवण असो वा नसो, मोहित तिच्या वाढदिवसानिमित्त अभिनंदनाचा मेसेज पाठवायला विसरला नाही. तिने फेस टाईमवर मोहितला नंबर क्लिक केला. त्याचा थकलेला आणि अशक्त चेहरा पडद्यावर दिसला. माया, तुझ्या पस्तीसव्या वाढदिवसानिमित्त मी तुला एक कडू आणि तिखट भेट पाठवत आहे. हवं असेल तर स्वीकार कर, नको असेल तर मला परत कर. ही वेळ आपल्या दोघांचीही एकमेकांचे सुखदुःख वाटून घेण्याची वेळ आहे. विसरू नको, सूर्यास्त सूर्योदय आणि दुपारपेक्षा कमी प्रभावी नाही. त्याचे आकर्षण देखील खूप मजबूत आहे. समजतेय का? आतून फुटण्याची आणि डोंगराच्या धबधब्यासारखी प्रचंड उत्साहाने वाहण्याची इच्छा असलेली माया रडणे थांबवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत बाहेर अंगणात धावू लागली. मोहितच्या बोलण्याने तिच्या मनात एक आक्रोश निर्माण झाला. मोहितकडे धावावंसं वाटलं, पण तिला जमलं नाही.
मोहित म्हणत राहिला, तू आता लाजाळू किशोरवयीन नाही आहेस. तुझ्याबद्दल मोकळेपणाने का बोलत नाहीस? शेवटी तीसुद्धा एकेकाळी मुलगी झाली असेल. तिला तुझे दुःख, तुझा एकटेपणा समजेल. माया उठून बसली आणि अंधारात डोळे पूर्णपणे उघडले आणि दहा वर्षाच्या प्रत्येक आठवणीकडे पाहू लागली. काळाचे खड्डे पुसून त्यांना चमकवू लागली. आईशी बोलायचं तर आहे, पण काय सांगू आणि कोणत्या शब्दात? कुठेतरी शेवटच्या क्षणी नेहमीप्रमाणेच तिची जीभ निशब्द झाली आणि तोंडातून शब्दच निघाला नाही तर? कधीकधी तिला वाटत होतं की एवढं शिक्षण आणि कष्ट करूनही आत एक नम्र आणि भित्री मुलगी गुंडाळली आहे. ती आत बसली आहे. खूप प्रयत्न करूनही ती भ्याडपणाच्या कवचातून बाहेर पडू शकत नाही. पण आज नाही तर कधीच नाही. शेजारच्या घरातल्या शंखाच्या आवाजाने तिला जाग आली. पाच वाजले होते. माया उठली आणि हळूच चालत आईकडे आली आणि तिथेच उभी राहिली. सतुल तिने तिथेच ठेवलेल्या चहाच्या किटलीतून एका मगमध्ये चहा ओतला आणि खुर्ची हलवून ती बसली. ज्या शब्दात आईशी तिच्या भावना व्यक्त करण्यासाठी रात्रभर तालीम करत होती ते पुन्हा सांगण्याआधी तिने आईला विचारले, काल रात्री कोणी आले होते का आई? होय, सुमित आणि सौम्या. माया विचारात गढून गेली. गेल्या आठ वर्षात दोघांनीही या उंबरठ्यावर पाय ठेवला नाही. अचानक ते कसे आले? मी तुला सांगायला विसरले. खरं तर मीच फोन केला होता. बिल्डर आणि इंटेरियर डेकोरेटरची भेट होती. वाटलं दोघांच्याही मनात काही सुचत असेल तर ते सांगतील ना, नाहीतर ब्रेकडाऊन पुन्हा पुन्हा होत नाही. मायाच्या आत काहीतरी तडा गेला. आईने मलाही हे विचारलं असतं. माया काहीतरी बोलली असती. संगीताजीने तिचा विचार व्यक्त केला होता. माझ्यानंतर हे घर नक्कीच दोन भागात विभागले जाईल. जोपर्यंत खालचा भाग सुमित आणि सून यांचा आहे आणि वरचा भाग सौम्या आणि तिच्या नवऱ्याचा आहे. मी वकिलाला बोलवून माझी इच्छापत्र बनवण्याचा विचार करत आहे. आणि मी? आई, तू माझ्याबद्दल काय विचार केलास? आईच्या तोंडातून एक किंकाळी निघाली. तुझ्याबद्दल काय विचार करायचा? ना पुढे गेले ना मागे. हवं तर सौम्यासोबत राहा, नाहीतर सुमितसोबत राहा. बघ बेटी, काही ॲडजस्टमेंट करावी लागेल. आजकाल वृद्धाश्रमात पण राहण्याची प्रथाही जोर धरू लागली आहे. मायाच्या मनात आलं की म्हणायचं, मग तू वृद्धाश्रमात का राहत नाही? तू तुझे संपूर्ण तारुण्य ऐशोआरामात घालवले, पण वर तुझे म्हातारपणही तू सुरक्षित केलेस. आई, आता मी लग्न करेन. संगीता, जी काही वेळापूर्वीच झोपेतून जागी झाली होती, दारूची नशा अजून उतरली नव्हती. धावून धावून वडिलांची भूमिका साकारणारी आणि संपूर्ण कुटुंबाला बुडण्यापासून वाचवणारी माया नावाची मुलगी आज तातडीने सांगत आहे, तिला लग्न करायचे आहे. संगीता उठून खुर्चीवर बसली. मायाने दोन महिन्यांपूर्वी आईसाठी ती विकत घेतली होती, कारण तिला खुर्चीवर बसून वर्तमानपत्र वाचायला आवडत होते. सुवासिक दर्जाची चुटकी खाल्ली. नंतर ती ओळखीच्या नजरेने डोळे विस्फारून म्हणाली, या वयात? कोणासोबत? डॉक्टर मोहित? तो फरार डॉक्टर, जो तुला सोडून परदेशात स्थायिक झाला.
लग्न झाल्यावरच तो तुला सोबत का नाही घेऊन गेला मग? तिची जीभ पुन्हा तिच्या टाळूला चिटकली. ती म्हणू शकली नाही की तुला या मुलीची एवढी काळजी होती तर मग तू तिला लग्नमंडपात का बसवले नाहीस? बिचारा किती दिवस मोहित उघड्या पायाने माझ्यामागे धावत राहणार? तो आपलं करिअर घडवायलाच गेला होता. संगीताजींनी आपल्या मुलीचं हे मौन तिच्यावर जबरदस्ती करण्याची संधी म्हणून घेतली. आता त्या म्हाताऱ्याशी लग्न करशील का? मायाला तिच्या आईचा हेतू समजायला वेळ लागला नाही. आज नाही तर ती पुन्हा कधीच सांगू शकणार नाही. तिच्या मनात एक खळबळ उडाली आणि उत्स्फूर्तपणे शब्द बाहेर पडले तिच्या ओठातून. मग तू माझ्यासाठी कोणता वर शोधलास? मी शोधते तर आहे. मला कोणी सापडलं नाही. तुला सापडणारही नाही आई. खरं सांगायचं तर तुला तुझ्या या मुलीची कधीच काळजी वाटली नाही. ना कधी माझ्या भावना आणि संवेदनशीलता समजून घेण्याचा तू प्रयत्न केलास. माझे कमवलेले पैसे तुझी तहान बनले आहेत. सुमित आणि सौम्याला तुझी अजिबात पर्वा नाही. सोन्याची अंडी देणारी माझ्यासारखी कोंबडीही हरवली तर फुकट घालवायला पैसे कुठून आणणार? हे बोलता बोलता माया धापा टाकू लागली. आता संगीताच्या चेहऱ्यावर चिंतेचे भाव उमटले. पण लग्न फक्त बोलून होत नाही ना? काही तयारी तर करावी लागेल ना? काही दागिने, कपडे वगैरे? ते सगळं होईल आई. ठेवायला मी तुला पन्नास हजार रुपये दिले होते. मोहित आणि मी कोर्टात जाऊन सही करू. ती केवळ औपचारिकता आहे. पण मी ते पन्नास हजार बिल्डरला ॲडव्हान्स म्हणून दिले. संगीताजींच्या या धाडसाचे मायाला आश्चर्य वाटले. घराची गरज आणि वैभव सांभाळून तिने जी रक्कम वाचवली होती तीही खर्च केली. ही आई स्वार्थी आहे की आत्मकेंद्रित? फक्त ती सर्वांची होती, तिचे कोणी नव्हते. प्रत्येक प्रश्न आणि संकुचित विचार मायाच्या आयुष्याच्या व्यापातून अलिप्त होत चालले होते. हिवाळ्याच्या उन्हात जळणाऱ्या विटा आता स्पष्ट दिसत नव्हत्या तर अगदी स्पष्ट दिसत होत्या. आश्चर्यचकित होऊन मायाची पावले आपोआप मोहितच्या हॉटेलच्या दिशेने सरकली. जसे एखादा पक्षी मोकळ्या, आल्हाददायक वातावरणाच्या शोधात गडद वादळानंतर आपल्या घरट्याकडे आनंदाने जातो. मायाने अचानक मोहितला विचारले, हे इच्छांचे वळण नाही का मोहित? इथे शांतपणे बस. मोहितने मायाचा हात घट्ट पकडला. माया नको. जुन्या नात्यांवर नव्याने शिक्कामोर्तब करायचे आहे बस. अश्रू मायाच्या डोळ्यातून वाहू लागले, जे मोहितने पूर्ण आत्मविश्वासाने पुसले. किती आनंदी होती ती संध्याकाळ. पडण्याची भीती नाही, भविष्याची चिंता नाही. मग या स्वप्नात ती एकटी नव्हती. आता मोहित तिचा हात धरून तिच्यासोबत होता, तेही कायमचा.